आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे मंत्रालयातील फडणवीसांच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आलेली आहे. एका अज्ञात महिलेकडून गृहमंत्र्यांच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आलेली आहे, नासधूस करण्यात आली आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपाचे प्रवक्ता Keshav Upadhye जोडले गेलेले आहेत. केशवजी, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आणि नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार एका अज्ञात महिलेकडून गृहमंत्र्यांच्या कार्यालयाची नासधूस करण्यात आली आहे.
मला असं वाटतं की माननीय देवेंद्रजीचं कार्यालय एक लोकाभिमुख कार्यालय आहे आणि अशा तिथे कुठल्याही पद्धतीनं लोक ज्यावेळी न्याय मागायला जातात, त्या काही मागणी घेऊन जातात, ते कार्यालय तत्काळ काम करतं, हा अनेकांचा अनुभव आहे.
जी जी
अशा पद्धतीने तोडफोड करून, अशा पद्धतीने काही गोष्टी करून मला असं वाटतं ते योग्य नाही. त्यांनी काही जे मागण्या ते मागणं मांडायला पाहिजे होतं आणि मला शंभर टक्के खात्री आहे की लोकाभिमुख कार्यालय असतं देवेंद्रजींचं, त्यांनी त्याला न्याय दिला असता.
जी पण आपली कोणावरती शंका आहे, म्हणजे कोणाकडून हे केलं गेलं असावं असं आपल्याला वाटतं?
आता असंही कोणा शंका आता त्या आता शेवटी तपासात सगळ्या गोष्टी उघड होतील, पण आता मला असं आपण ज्या गोष्टी स्पष्ट होतील त्यावेळी वाट बघू.
जी जी अगदीच अगदीच अगदीच. धन्यवाद केशवजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.